हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. चला, दसऱ्याच्या खूप साऱ्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. तुमचं जे काही आयुष्य आहे ते सुखी, समाधानी, निरोगी राहावं हीच प्रार्थना. बुधवारचा दिवस आहे आणि या दिवशी सकाळ सकाळी आमच्या पूर्ण कॉलनीमध्ये ना दुर्गा दौड येणार होती, त्यामुळे सगळ्यांची तयारी सुरू होती. प्रत्येकानं आपलं दार अंगण स्वच्छ झाडून घेतलं, पाण्याचा सडा मारून घेतला. आणि पोरी, आमच्या इथं पोरी आहेत भरपूर. आमच्या समोरच्या भाभी आहेत, त्यांच्या 2-3 पोरी आहेत, त्यामुळे ना अशा रांगोळी काढणं, सजावट वगैरे बऱ्यापैकी होते. दुसरी गोष्ट, हे सगळं जे नियोजन आहे ते बघू शकता. ह्या आहेत आमच्या मामी. जसं मी म्हटलं ना, यांचं माझं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. तर यांनी रात्रीपासूनच सगळ्यांना सांगून सगळं नियोजन करून, मामी आणि मामींचा मुलगा दादा, त्यांनी सगळं नियोजन केलेलं होतं. हे सकाळी सगळं व्यवस्थित डेकोरेशन वगैरे करणं, हे सगळं मांडणं, सगळ्यांना <laughs> उठवणं मी सांगून ठेवलेलं होतं, कारण रात्री कन्यापूजन वगैरे झालेलं होतं, खूप ही पडलेलं होतं. माझा पसारा वगैरे सगळा आवरण्यामध्ये लेट झालेला होता. त्यामुळे मी सांगितलं होतं मला कोणीतरी उठवा. सकाळी त्या पण आल्या त्या उठवायला, सोबत सागरनं पण फोन भरपूर सारे केले होते.
गाड़िया हो, गाड़िया काट के हमने साइड में लगा दे बिछाऊं भी है नु।
आल्या दावा इथं जाईल बघा मागं.
ए भाभी का आवरलं का या मग.
मम्मी आल्या बघा.
ओ ताई, या की. या इथं घालायचं पाट्टे मागे. ये दे मम्मी बोलत या घ्या.
आंघोळ केली काय?
ते एक मिनिट थांबत नसतात ते, दौड दौडत नसतात. तुमच्या तिकडं शूटिंग करून घेऊ. आपल्या कॉलनीतलं घे सगळं.
सगळी गल्ली आपली रांगोळीनं भरी झाली सजल्या.
आलो, वर जाऊन आलो.
रांगोळ्या चांगल्या भारी भारी काढले त्या. सगळा येडा आणलाय.
हा, साखर घेऊन चल.
मग मी बारकी आणली कडे.
ही वाघ जाई म्हणून विशाळगडावर एक मंदिर बांधलं, त्याच्यावर लई यात्रा म्हणून.
हा हा, माहिती माहिती, वाघजाई तिथे देवीच आहे.
हा, म्हणजे आमची पोरं जाऊन केल्यात ना तिथं संकेत ते.
हा.
कापूर लावायचा नको, ताटातच लावूया.
ताटात नको मामी, खाली लावूया.
मग हे आहे की कापूरदानी आहे की.
हा, मान.
ते का? हा ना बाहेर.
ताट सगळी काळ होणार.
आल्या येतात. चप्पल हे बाहेर घाला आणि वर टाकत. असू दे, नंतर खाली उतरून ठेवूया. त्याची पूजा करताना झेंड्याची आलीस का? या.
आशू, मोबाईल जपला.
साईडला ठेव.
मोबाईल घेऊन ये.
तिकडे तिकडे जा.
अय, मोबाईल घेऊन माझा मोबाईल घेऊन ये.
बाजूला ये की. ये.
पडे रे पडे तोडे रे तोडे तोडे रे तोडे. उर्मिला चली रे सेना, चली रे सेना. आपलं इमान सोडायचं नाही, एका दिलानं नांदायचं रे, देशासाठी जगायचं रे, देशासाठी जगायचं रे.
जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे, शिवरायांच्या आशीर्वादे आम्हीच जाणार, आम्हीच जाणार, साखर शुभाच होणार, साखर शुभाच होणार.
आलो ना.
कर्म करावया. कोण झुंजार
मशीन लावलेली होती. त्याच्यानंतर कपडे वगैरे म्हटलं चला वर वाळत टाकावं. आज ना इकडे घट उठणार होते. बऱ्याच जणांचं आज दसऱ्याचं उठले बरं का, पण आम्ही कालच उठवले. कोण म्हटलं ठीक आहे काल उठवले योग्य आहे, कोण म्हणलं आज उठवले योग्य आहे, कोण म्हणतात आज उठवायला चालत नाही. आता काय ज्याच्या त्याच्या पद्धती असो, सगळ्यांबरोबर आपल्याला जाणं गरजेचं आहे. कोल्हापूरच्या लोकांनी ज्या दिवशी उठवलं त्याच दिवशी आम्ही उठवलं. कोल्हापूरच्या लोकांनी जर आज उठवलं असतं तर मी काय एकटी वेगळी जाणार नव्हती, मी पण आजच उठवणार होते. आज खंडेनवमी पण होती, त्यामुळे गाड्या धुणं वगैरे या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. आजचं कॉलनीचं वातावरण बघा किती सुंदर प्रसन्न दिसतंय, कारण सगळ्यांनी टकाटक मस्त आहे. तसं तर रेग्युलर असतंच, मी कुठे एवढं जास्त पूर्ण कॉलनी शेअर करते. आणि पोरं दिसत नाही आहेत, सागर दिसत नाही आहे, कमेंट आलेल्या होत्या. तर बघा छोटंसं मी घेतलेलं आहे इथून वरून, मी काम करत होते, म्हटलं तुमच्या कमेंट आहेत थोडंसं दाखवावं. बाकी या विषयावर मी लवकरच बोलणार आहे. बघा त्यांची जी इच्छा असेल त्या हिशोबानंच आपण राहूया, त्या हिशोबानंच आपण करूया. त्यांची जशी इच्छा असेल, त्यांना जसं योग्य वाटतं. कारण प्रत्येक वेळेला माझा भाऊ आहे किंवा भावाची फॅमिली आहे, म्हणजे मी माझी मनमर्जी नाही करू शकत. काही ठिकाणी त्यांची मर्जी आणि त्यांची मतंसुद्धा खूप महत्त्वाची असतात. तर ते मी लवकरच तुम्हाला बोलेन. हार वगैरे करून घेतला, आजची माळ जी आहे ती करून घेतली, कारण माळ घालायचं आणि थोडं 12च्या पुढे आम्ही घट उठवले होते. तुम्ही कितीला उठवले आणि कसं आहे काय आहे तुम्ही केलं ते पण जरूर सांगा. बरं, बाकी काल भरभरून बऱ्याच जणींनी माझं कौतुक केलं, त्याच्यासाठी पण मनापासून आभारी. साडी नेसलेला भरपूर साऱ्या जणींना आवडलं, भरपूर प्रेम देण्यात आलं. आणि खरंच तुम्ही मनापासून अगदी आपण म्हणतो ना की बेंबीच्या देठापासून बोललं जातं किंवा कौतुक केलं जातं, ते काय कौतुक असं नसतं, तर ते मनापासून केलेलं असतं आणि ते त्या कमेंटच्या माध्यमातून बरोबर आपल्याला समजतं. तर त्याच्यासाठी सुद्धा तुमचे मनापासून आभारी आहे. मी त्याच्यानंतर पोळ्या वगैरे करून घेतल्या. मी फक्त आणि फक्त पुरणपोळी बनवली. मी खरी गोष्ट सांगते, मी ना बटाट्याची भाजी बनवली, ना कटाची आमटी बनवली, ना इतर काही बनवलं. कारण आदल्या दिवशी संध्याकाळी ना जे आपला कार्यक्रम झालेला होता ना कन्यापूजनचा, त्याच्यामधलं जेवण जे आहे ते भरपूर शिल्लक होतं, सगळं जेवण शिल्लक होतं. मग आता विचार असा केला की आज आणि पुन्हा मी सगळं स्वयंपाक बनवलं तर ते जेवण कोण खाणार? आणि आपल्याला घट उठवलं की आपले जे उपवास असतात ते आपण लगेच सोडू शकतो. जसं घट उठवले की आपण उपवास सोडू शकतो. मग मी पण हाच विचार केला की जर घट उठवल्यानंतर आपण उपवास सोडणार आहे तर त्यावेळेला ते थोडं हे थोडं खाऊया. म्हणून मग मी नुसत्या पोळ्या बनवल्या, नुसत्या पोळ्या, त्याच्यावर साखर ठेवून मी नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता मला कमेंट येतील की बाकीचा स्वयंपाक कुठं आहे, जे आहे ते आहे. कारण असं म्हटलं जाते घटाला गोडा नैवेद्य, मग ते कोणताही अगदी साधा म्हणजे पुरणपोळी दाखवा. बरेच जण शिरा करतात, बरेच जण काही ठिकाणी करतात, पोळ्याच असतात, पण बरेच जण वेगवेगळे करतात. त्या हिशोबानेच मी फक्त पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेतला. मला ना एका ताईने कमेंट केली होती की यावेळेला पुरणाचे दिवे वगैरे केले नाहीत का पुरणाच्या ते, तर नाही, कारण ते दुर्गा सप्तशती जर पारायण केलं तर त्याला ना पुरणाच्या दिव्याची आरती जी आहे ती करावी लागते, कंपल्सरी आहे, कारण त्याला त्या आरतीचाच मान आहे. पण मी यावेळेला काही पारायण असं नाही केलं, मला जेवढं शक्य होतं. आता वाटलं मला की बाबा हां आज मला म्हणजे पठण करायचं आहे, तर मी या हिशोबानेच केले. त्यामुळे मी तुम्हाला ते शेअर पण केलं नाही, कारण का मी पारायण म्हणून किंवा मी असा संकल्प घेऊन काही केलेलं नाही. तुम्हाला खरंच सांगते मी ना, मी संकल्प घेतला, मी माझ्या मनाच्या हिशोबानं मला जेव्हा होतंय तेव्हाच मी पठण केले. आणि तुम्ही त्यावेळेला ना म्हणजे संकल्प करू शकत नाही. संकल्प केल्यानंतर काय असतं की तुम्ही पण बांधील असता आणि देव पण बांधील असतो. म्हणजे जेव्हा तुम्ही संकल्प करून कुठलंही करता ना तर त्यावेळेला तुम्हाला ते करावंच लागतं. मग त्या दिवशी तुम्हाला थांबवून चालत नाही, जर संकल्पयुक्त पारायण करताय तर लक्षात ठेवा. पण तुम्ही काहीही न मागता यथाशक्ती मला जसं होईल तसं म्हणून करताय ना, तर त्यावेळेला तुम्ही कसंही करू शकता. मग मी फक्त असं पारायण किंवा मी त्याचं उद्यापन करणार वगैरे असं कुठलंही केलेलं नव्हतं. गेल्या वर्षी मी ते केलेलं होतं पारायण पूर्ण असा संकल्प घेऊन, त्यामुळे ते मला पूर्णाचे दिवे करावे लागले. बाकी बघा दुर्गाशक्ती करणाऱ्यांनी करा, पण जसं मी म्हणलं की काही पारायणं अशी आहेत की ज्याला ना अजिबात घाई गडबड वगैरे पळापळ असं करून चालत नाही, वेळ देऊन व्यवस्थित. मी ह्यावर्षी न करण्याचं संकल्पयुक्त कारण तेच होतं, कारण माझ्या मागं व्याप आहे सध्या आता, आणि त्याच्यामध्ये ना मला कुठलीही चूक भूल नको होती. मला माहीत आहे की कर्मावर आणि आपल्या सगळ्यावरती विश्वासावरती सगळं मिळणार आहे, आणि एखादी गोष्ट आपल्याकडे जर थोडंफार कमी पडत असेल तर तो संकल्प न घेतलेला बरा, यथाशक्ती होईल तसं केलेलं बरं. त्याच्यानंतर मग सगळ्या घर भरून आरती वगैरे दाखवली, झालं. आता 9 दिवस सकाळ संध्याकाळ आरत्या होत होत्या, एकदम वातावरण छान होतं. आता इथून पुढं दिवाळी येईपर्यंत पुन्हा आणि मग पूजापाठ थोडंसं थांबलं जातं.
तर चला आता नैवेद्य सगळा दाखवून घेतला. एकट्याच दादाने घट उठवला, कारण मुलं सगळी शाळेला, आमच्याकडे काही सुट्ट्या नव्हत्या. सगळी सागरची पोरं पण शाळेला, आपली पण पोरं शाळेला, उठवायला कोणीही नव्हतं. सागर सणासुदीचं त्याला तर कधीच सुट्टी नसते म्हणतात ना, तसं ते जेसीबी घेऊन आपलं गेलं बाहेरच्या गावी, त्यामुळे त्याचं पण घट उठवायचं. त्यानं तर संध्याकाळी 5:30च्या पुढं उठवलेत घट, हे असं सगळं होतं. त्यामुळे दादानी एकट्यानंच घट उत्तरेकडून हलवलेला आहे. चला मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून सर्वांच्या आभारी. श्री स्वामी समर्थ.